लोकनेते दिबा पाटील साहेबांनी दिलेला वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे, असे प्रतिपादन माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी शिवाजीनगर येथे विविध विकास कामांच्या शुभारंभावेळी केले. दानशूर व्यक्तिमत्व माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या मार्गी लावाव्यात यासाठी नेहमीच पुढाकार घेत अनेक विकासाची कामे केली आहेत. त्यानुसार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या स्वनिधीतून पनवेल तालुक्यातील शिवाजीनगर गावातील रस्त्याचे काँक्रिटीकरण अंतर्गत RCC गटार आणि नवीन पिण्याच्या पाण्याची लाईन टाकण्यात आली आहे. या सर्व कामांचे उद्घाटन आणि शिवाजीनगर गावाची बांधण्यात येणाऱ्या कमानीचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी यांच्या हस्ते आणि माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत सोमवारी झाले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले की, लोकनेते दिबा पाटील आणि स्वर्गीय जनार्दन भगत साहेबांनी दिलेल्या संस्कारातून आम्ही घडलो आणि मोठे झालो. त्यांनीच आम्हाला चांगलं काम करण्याच्या सवयी लावल्या असल्याचे सांगून 81-84 सालापासून जे आंदोलनाचे बीज आम्ही रोवले होते ते अजूनही चालू ठेवले आहे, असे प्रतिपादन केले. तसेच ज्या प्रकारची विकासाची कामे आत्तापर्यंत झाली तशीच कामे येणाऱ्या काळातही करत राहणार अशी ग्वाही दिली.
आम्ही मोदींच्या स्वागताला जाणार, आम्ही फडणवीसच्या स्वागताला जाणार. कोण विरोध करायला येतोय तर विरोध करा तिकडचं तिकडं, पण आम्ही जाणार, कारण आमचा भरोसा मोदी साहेबांवर आहे, आमचा भरोसा फडणवीस साहेबांवर आहे. त्यांनी शब्द दिलाय ना की पॅसेंजर विमान, त्याने कार्ड, बोर्डिंग कार्ड हातात घेतलं होतं. बोर्डिंग कार्ड हातात घेऊन मी हे बोर्डिंग कार्ड बघा, ज्या वेळेला विमान टेक ऑफ करणार, लँड ऑफ होणार, त्यावेळेला घोषणा होणार, दिबा पाटील आंतरराष्ट्रीय एअरपोर्टवर तुमचं स्वागत आहे. म्हणजे हे वाक्य धरून आधीच व्हायला पाहिजे, आधीच व्हायला पाहिजे. त्या लहान मुलासारखे रडून का उपयोगाचं नव्हतं. आणि ते इतकं रडायला लागले, इतकं रडायला लागले, गजबज झाला सगळं, हे करायला लागले. त्यांना माहीत नाही काल परवून रडतात इथं. अरे 81च्या आंदोलन आम्ही होतो, त्या दिवशी जे मात्र डोकं फुटलंय जासे नाक्यावर, त्या दिवशी भगत साहेबांना मार लागलाय, रक्तबंबाळ झाले. त्या दिवशी श्रावणशेठ कोळीला मार खाल्लाय, त्यावेळी आपला जोमा येतला पडत त्याला पडत त्याला मार लागलाय, गोळी लागली, बामा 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 परत बेलपाडच्या माणसाला लागलंय 81ला. त्यावेळी कोण होते यातल्या आंदोलनाला? कशा करता आंदोलन होतं ते? ते ह्या जमिनीच्या भावाकरता. 15,000 रुपये जमिनीचा भाव ठरला होता. खाडी आहे, पडीक जमीन आहे, आणि पडीक जमीन आहे म्हणून काय केलं, तुम्हाला 5,000च मिळणार. नावाखालच्या जमिनीला 15,000ची किती 5,000 मिळणार सांगायला लागलं सरकार. त्याच्यावर दिबा पाटील साहेबांनी नेतृत्वाखाली भगत साहेबांनी आंदोलन केलं. म्हणजे आता आपल्या उतार्यावर काय पडीक जमीन, बरोबर आहे की नाही? आणि त्यात चांगलं गार्डन बनवलं तर नाही नाही तुम्हाला अधिकार नाही. तुमच्या ताब्यात आता आम्ही 84, 85, 87 पासून जमीन दिलेली आहे, त्याचं काय तुम्ही केलं, का उपयोग केला? म्हणजे ह्या विषय आपल्याला आहेच ना. म्हणजे 81ला आंदोलन केलं तर त्यावेळेला गवान गानू बुवा गानू भटजी जासे नाक्यावरचा तिथं झालं हे सगळं. सखूबाईला गोळी लागली जासेची, कुणाला त्यांना माहित आहे का कुणाला बाहेर उघडून आले त्यांना? त्यावेळेला आंदोलनात रामशेठ होता, जयम मात्र होता त्या. आणि 84 वेळा 84ला तर म्हणजे जे सगळे आत गेले, भगत साहेब, दत्तू शेठ, विवेक पाटील सगळे त्यावेळेचे नेते होते ना, सगळे आत गेले. त्यावेळेला दिबा पाटलांचा विश्वास कोणावर होता? दिबा पाटलांचा विश्वास होता राम ठाकूरांवर. रात्रीच्या वेळा दिबा पाटील साहेबांना अटक आत झालते, सेवेला गेले होते, तिथेच गोळीबार झाला, तिथले मुलीच्या गोळी लागली, डोकं फुटलं, पाटील साहेब हे करायला गेले, पाटील साहेब आत टाकलं, तुरुंगात टाकले. जे जे हॉस्पिटल तुमचं कुठलं जे जे नव्हे ते विटीचं आहे ना हॉस्पिटल, हां सेंट जॉर्ज, तिथे त्यांना ॲडमिट केले. पण ते जाता जाता त्यांनी एक काम केलं, दिबा पाटलांनी त्यावेळेला रात्री ह्या लोकांना अटक झाल्याची बातमी समजल्यावर दिबा पाटलांचा मुलगा अतुल पाटील याला त्यांनी माझ्या घरी पाठवलं. म्हणजे दिबा पाटलांचा विश्वास कोणावर? माझ्या घरी पाठवलं आणि रामशेठना सांग तुम्ही भूमिगत व्हा, घरातून बाहेर जा आणि बाहेर जाऊन हे काम करा. आणि त्यामुळे आंदोलनाचं काम आपलं थांबता कामा नये. आणि त्यासाठी माझ्यावर विश्वास टाकून त्यांनी दिबा पाटलांनी माझ्याकडे माणूस पाठवला. आणि त्याच्यानंतर दशरथ ठाकूर माझ्याजवळ होते, भारती पवार कोल्हापूरहून आल्या होत्या, BK Thakur पण चिरल्याचे होते. आम्ही पुढं होऊन हे सर्व आंदोलन केलं. बाहेरचे भाऊसाहेब राऊत त्यावेळेला ते भाई बंदरकर आले होते, आपले काळू खरपाटील म्हणून ते होते. अरे हा इतिहास या लोकांना कुणाला माहीत आहे का? जे 81ला 84ला काय काय आम्ही केलेलं आहे हे यांना माहीत आहे का? तर उगाच सांगणार आम्ही आंदोलन आम्ही आंदोलन करतो. हे आंदोलन त्याचं फळ आणि ते आम्ही अजून चालू ठेवलंय. 81चं 84चं जे बीज रोवलं होतं ते आम्ही अजून चालू ठेवलंय. रोज वापरत नाही, रोज संप नाही करत, रोज काय आंदोलन करत नाही. ज्यावेळेला लागेल ना त्यावेळेला भगत साहेबांची विभूत आम्ही लावतो, भगत साहेबांची विभूत आंदोलन करणार.
आमदार प्रशांत ठाकूर म्हणाले की गव्हाण परिसरामध्ये लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी नेते या भूमिकेतून अनेक विकास कामे केली. जिथे सरकारचा निधी उपलब्ध होऊ शकत नाही त्या ठिकाणी रामशेठ ठाकूर साहेबांनी पुढाकार घेऊन विकास केला. आपल्या परिसरामधील सर्व शाळा चांगल्या दर्जाच्या असल्या पाहिजेत, त्या ठिकाणी चांगले शिक्षण मिळाले पाहिजे, यासाठी आवश्यक ती ताकद लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी लावली आहे. जे आपण करून ते चांगले आणि उत्तम झाले पाहिजे ही भावना त्यांनी ठेवली आहे आणि हे करत असताना आपल्या गावाचा विसर कधीही पडू दिला नाही. त्यामुळे आपल्या परिसरामध्ये विकास कामे झाली पाहिजे, आपल्या परिसरातील समस्या मार्गी लागली पाहिजेत, यासाठी सातत्याने ते दक्ष असतात असे सांगितले.
उद्याच्या काळामध्ये ग्रॅज्युएट नाही अशी आपली पुढची पिढी असता कामा नये. ती ग्रॅज्युएट तर कमीत कमी झाली पाहिजे. अलीकडे पोस्ट ग्रॅज्युएशन हे सुद्धा या ठिकाणी कमीत कमी अशा पद्धतीचा निकष होत चाललाय. म्हणजे ग्रॅज्युएट, त्याच्यानंतर पुढची वर्ष 2 वर्ष ही आपल्याला त्याच्यानंतर पदव्युत्तर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी हे शिक्षण घ्यावं लागणार आहे. आणि तंत्रज्ञान बदलत चाललंय, त्या तंत्रज्ञानाचा जर आपल्याला या ठिकाणी जर आधार घ्यायचा असेल तर त्या तंत्रज्ञानाचं शिक्षण सुद्धा हे आपल्याला घ्यावं लागणार. आणि त्यामुळे आज रामशेठ ठाकूर साहेब आपल्यासाठी ज्या सुविधा निर्माण करून देत आहेत, या सुविधा तेव्हा आपल्याला खऱ्या अर्थाने उपयोगाला येतील जेव्हा आमची पुढची पिढी ही आज सगळ्या सीमारेषा ओलांडून सगळीकडे जाऊन या ठिकाणी काम करू शकतील. ज्या वेळेला NSICTचं इथलं पोर्ट तयार झालं, ते NSICTचं पोर्ट तयार झाल्यानंतर मुंद्रा या ठिकाणी गुजरातमध्ये या ठिकाणी पोर्ट निर्माण झालं. इथल्या लोकांना तिथे संधी होत्या. काही लोक तर इथून पुढे जाऊन या ठिकाणी दुबई आणि या ठिकाणी जे आखाती देश आहेत, या आखाती देशांमध्ये इथलं शिक्षण घेऊन गेले आणि तिथं याच्यापेक्षा दुप्पट तिप्पट पाचपट पगार आज त्या ठिकाणी ते सगळे मिळू शकतायत. आणि त्यामुळे आता उद्याच्या काळात जेव्हा विमानतळ होईल तेव्हा आपली स्पर्धा ही आपल्या भागाशी नाही, पनवेल तालुका, रायगड जिल्हा, महाराष्ट्राशी नाही, तर आपली स्पर्धा देशाशी आणि जगाशी होणार आहे. त्यासाठी आपल्याला तयार व्हावं लागेल. आणि यासाठी म्हणून आपण आज आपल्याला या ठिकाणी ज्या सुविधा मिळत आहेत या सुविधांचा उपयोग करून घेऊन आपण जागतिक स्पर्धेसाठी आपल्या पुढच्या पिढीला तयार करूया. या दृष्टिकोनातून या ठिकाणी माननीय रामशेठ ठाकूर साहेब यांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या कालावधीचं हे आपल्याला नियोजन करावं लागेल. ते करण्यासाठी आपण सगळेजण सज्ज होऊया, इतके या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन करतो.
तर जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी म्हणाले की लोकनेते रामशेठ ठाकूर यांचे दातृत्व खूप मोठे असून आपण भाग्यवान आहोत की त्यांच्यासारखे नेतृत्व आपल्याला लाभले, असे गौरवोद्गार काढले.
आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, विमानतळाचा प्रश्न आहे, नावाचा प्रश्न होता. आपलं ज्या वेळेला वेगवेगळ्या लोकांनी मोर्चे काढायचं बघितलं, आता परवाच्या दिवशी पण मोर्चा झाला. आम्हाला म्हटलं कसला मोर्चा झाला, तर गाड्यांचा मोर्चा. अरे गाडी काय एका गाडीमध्ये ड्रायव्हर जरी बसला आणि याच्या 100 गाड्या जरी आल्या तर 100 माणसं फक्त तिथे येऊ शकतात. 100 गाड्यांचा ताफा लागला तरी. लोकनेते रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण कोविडच्या काळामध्ये लाखोंचा मोर्चा काढला आणि त्याचं फळ म्हणजे आपलं परवाच्या दिवशी बुधवारी उद्घाटन होत आहे. आपले सर्वांचे नेते माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब बुधवारी दुपारी येत आहेत. सगळ्यांना आमंत्रण आहे, सगळ्यांना, आपल्याला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे. आपण सगळ्यांनी 1:30 वाजता त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. आपली सगळी तिकडची व्यवस्था, जायची यायची सगळी व्यवस्था या भागातली सगळीच माननीय रामशेठ ठाकूर साहेब असतील, आमदार प्रशांतजी आहेत, माननीय महेश बालदी साहेब आहेत, या सगळ्यांच्या माध्यमातून ही आपण व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी, आपल्याला सगळ्यांना आग्रहाचं आमंत्रण आहे, कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त संख्येने आपण त्या ठिकाणी आपण शेवटी त्या दिवशी रामशेठ ठाकूर साहेबांनी नामांतर नाव होईल, कसं होईल, कधी होईल, यादी होणार का, याच्यासाठी म्हणून आपले संपर्क नेते माननीय आशिषजी शेलार साहेब असतील, रवींद्र चव्हाण साहेब असतील, यांच्याकडे पूर्णपणे विषय मांडला आणि त्याच्यानंतरच देवेंद्रजी फडणवीस साहेबांकडे ती मिटिंग लागली आणि त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मिटिंगमध्ये सर्वांना बोलवलं गेलं आणि त्यावेळेला देवेंद्रजींनी ठामपणे सांगितलं की आपण कुठल्याही परिस्थितीत लोकनेते दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ याचंच नामकरण होणार आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी वाजत गाजत त्या सगळ्या कार्यक्रमाला यायला पाहिजे.
कुठल्याही विरोधी पक्षाचा माणूस भेटला तर रामशेठची गाडी जात असेल तर रामशेठ गाडी थांबून आवर्जून हाक मारतील. बाकी तुम्ही बाकी नेते काल्या काचा करून स्पीडमध्ये जाता एसीमध्ये, पण रामशेठचा असा नाही. रामशेठनी माणूस बघितला, वास्कर चाललाय, दुसऱ्या गोपाल पाटील चाललाय, तर रामशेठ काच उतरून काय गोपाल पाटील बरोबर आहे ना? म्हणून रामशेठचं गुडविल जे आहे ते अतिशय टॉपचे आहे, लोक त्यांना मानतात आणि त्यांच्या गुडविलच आज सत्ता आहे. त्यांना सांगितलं का इथं मैं जहा खडा होता हूँ लाईन वहा सुरू होते. आणि तुम्ही आता बघितली ही सगळी जी लाईन ताई बदलण्याची ताकद दाखवली, अनेक लोक विरोधात गेले असतील, पण रामशेठनी दाखवलं का मी करतो आणि त्याच्यात नाही तर त्यांच्या कामानं आणि त्यांच्या गुडविल हे सर्व चाललेलं आहे. निश्चितपणे आम्हाला अभिमान आहे का भगत साहेबांचा वारसा पुढे नेत असताना आमच्या गावाला भागाला सुपुत्र मिळाला, त्या सर्व भागाचा कायापालट केला, नाही तर कुठे इंटरनॅशनल स्पोर्ट्स क्लब झाला असता. मी बोलतो कर्णाला गेला आपण करूया, तर कशाला घेतं सफेद आधी तुला माहीत आहे ना. मी बोला 1-2 एकर बघ पुन्हा कुठेतरी इकडं. मी 18 एकर 17 एकरचा आरक्षण मारला, त्याला प्लॅनिंग नव्हता म्हणून झाला. आज एवढे पैसे टाकल्यानंतर हा इंटरनॅशनल स्पोर्ट्स क्लब आणि रामशेठनी जी जी संस्था उभी केली ती टॉपची आहे. तिचा रँकिंगला कुणाच्याही कितीही मोठे संस्थानिक असतील किंवा हे असतील याच्यामध्ये त्यांची दर्जा तुम्ही कॉलेजेस रामशेठचा पहा, गणेश नायकांचा पहा, अजून कोणाचा पहा, त्यांची कंपॅरिझन नाही आहे. एकदम टॉपचा बनवता, इंटरनॅशनल स्पोर्ट्स क्लब सुद्धा टॉपचा बनवला आहे. मैदानं गावगावची सगळी आहेत ती त्यांच्या मुलं पूर्वी पण आम्हाला पोकलंड डंपर द्यायचे, पैसे द्यायचे बक्षाला, आजही देतात. म्हणून चांगला 37 वर्षामध्ये 38 वर्षामध्ये अतिशय आपण चांगलं काम केलं आहे आणि म्हणून आपण तुमचं अभिनंदन आम्ही सर्व करतो आणि सर्वांच्या शुभेच्छा. तुम्ही 100 वर्षे नेतृत्व या भागाचं केलं पाहिजे एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते जय म्हात्रे, आमदार प्रशांत ठाकूर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, YT Deshmukh, माजी सभागृह नेते परेश ठाकूर, पंचायत समितीचे माजी सदस्य भाऊशेठ पाटील, माजी सरपंच जितेंद्र म्हात्रे, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच विजय घरत, हेमंत ठाकूर, सचिन घरत, रतन भगत, विश्वनाथ कोळी, वसंत शेठ पाटील, जयवंत देशमुख, नावे ग्रामपंचायतीचे सरपंच विजेंद्र पाटील, सागर ठाकूर, CL Thakur, Sudhir Thakur, Meenakshi Patil, Ramakant Mhatre, Shivajinagar अध्यक्ष कृष्णाशेठ ठाकूर, राजकिरण कोळी, नंदा ठाकूर, शशिकांत ठाकूर, सागर ठाकूर, कामगार मोर्चाचे प्रदेश सचिव संजय भगत, नरेश मोकल, गव्हाण ग्रामपंचायतीचे प्रशासक महेश घबाडी, विजयकुमार राठोड, गजानन ठाकूर, विजय ठाकूर, सुजित ठाकूर, किशोर ठाकूर, धनंजय ठाकूर, शनिदास ठाकूर, श्रीराम ठाकूर, शशिकांत ठाकूर, चिंतामण ठाकूर यांच्यासह पंच कमिटी आणि ग्रामस्थ उपस्थित होते.